नवीन निंबोल येथील पानंदा रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे ग्रामपंचायत निंबोल व सार्वजनिक बांधकाम विभाग यांचे दुर्लक्ष रावेर तालुक्यातील निंबोल गावातील निंबोल शिव ते जुना नांदूरखेडा हा रस्ता बऱ्याच वर्षापासून रखडलेला होता पण हा पानंदा रस्ता आमदार चंद्रकांत पाटील यांच्या प्रयत्नातून आमदार निधीमधून मंजूर करण्यात आला हा रस्ता मुस्लिम मस्जिद ते वसंत बाबुराव पाटील यांच्या शेतापर्यंत पूर्णपणे मुरमीकरण म्हणून मंजूर झाला आहे हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव लेखा शीर्षातून आमदार निधीतून असून दहा फूट चवडा आणि पूर्णतः मुरमीकरण आहे आणि वसंत बाबुरावच्या शेतापर्यंत आहे परंतु हा रस्ता वसंत बाबुराव यांच्या शेतापर्यंत नव्हता हा रस्ता पुढे अर्धा किलोमीटर पर्यंत अपूर्ण सोडलेला आहे या उलट ठेकेदाराने पानंदा रस्ता दहा फूट ऐवजी सात फूट चवडा तयार केला आहे तसेच पानंदा या रस्त्याची रोलरने दबाई व्यवस्थित झाली नाही या रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या शेतकरी मोटरसायकलने वापरत असताना बऱ्याच वेळा होऊन जखमी झालेले आहेत एखाद्या वेळेस शेतकरी मोटरसायकल वरून होऊन डोक्यावर मार लागल्यास मृत्यू सुद्धा येऊ शकतो याला सर्वस्वी जबाबदार ठेकेदार सार्वजनिक बांधकाम विभाग असा प्रश्न शेतकऱ्यांना निर्माण झालेला आहे अशा प्रकारे ठेकेदाराकडून शासनाची दिशाभूल होत आहेत तसेच पानंदा रस्ता तयार करीत असताना निंबोल ग्रामपंचायतीने आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केलेले आहेत आणि रस्ता तयार करत असताना भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणावर होत आहे याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि निंबोल येथील पानंदा या रस्त्याचे काम अपूर्ण असून ते ठेकेदाराकडून व्यवस्थितपणे सात फुटाऐवजी दहा फूट करण्यात यावा आणि रोलरने रस्त्याची दवाई व्यवस्थित करण्यात यावी अशी समस्त शेतकऱ्यांची मागणी आहे